Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्याचा महेंद्र बाहुबली चर्चेत, महाराष्ट्र शासनाने का घेतली त्यांची दखल? आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. विट्यातील कल्पतरू उद्योग समूहाचे सर्वेसर्वा व विटा नगरपालिकेचे माजी नगरसेवक महेश दाजी कदम यांचे बंधू महेंद्र कदम यांना राज्य शासनाचा उद्यान पंडित पुरस्कार जाहीर झाला. मुंबई येथे लवकरच या पुरस्काराचं समारंभपूर्वक वितरण होणार असून विट्याचा हा महेंद्र बाहुबली चांगलाच चर्चेत आला. विटा येथील प्रथितयश शेतकरी, द्राक्ष बागायतदार, खानापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक महेंद्र कदम यांना राज्य शासनाचा उद्यान पंडित दोन हजार एकवीस पुरस्कार जाहीर झाला. महेंद्र कदम यांनी विटा येथे शेतीमध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम करून शेतकऱ्यांच्या समोर एक आदर्श निर्माण केलाय. त्यांनी शेती क्षेत्रात केलेल्या कामाची दखल घेऊन राज्य शासनाच्या वतीने त्यांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आला. या पुरस्काराचं वितरण लवकरच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजितदादा पवार तसेच कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीत मुंबई येथे समारंभपूर्वक होणार आहे. दोन लाख रुपये रोख सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. हा मानाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल कदम यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. विट्याचे युवा नेते महेश दाजी कदम यांचे ते बंधू असून त्यांना हा पुरस्कार मिळाल्यानं कदम कुटुंबात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेलाय. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.